नमस्कार मंडळी, काश्मीरमधील पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात पुन्हा एकदा तणाव वाढला आहे. देशभरात संतापाची लाट आहे आणि या हल्ल्यामागे पाकिस्तानचा हात असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर परिस्थिती आणखी गंभीर आहे. पाकिस्तानने जरी आपला यात सहभाग नसल्याचे म्हटले असले तरी त्यांच्या सीमेवरील हालचाली काही वेगळेच संकेत देत आहेत. अशा परिस्थितीत आपल्या सगळ्यांच्या मनात एक प्रश्न आहे, तो म्हणजे जर खरोखरच युद्धाची वेळ आली तर नेमकं सरस कोण ठरेल, भारत की पाकिस्तान? या दोन्ही देशांच्या लष्करी ताकदी नेमक्या किती आहेत? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आंतरराष्ट्रीय स्तरावर लष्करी ताकदीचे मोजमाप करणाऱ्या ग्लोबल फायर पॉवर इंडेक्सनुसार भारत लष्करी ताकदीच्या बाबतीत चौथ्या क्रमांकावर आहे. दुसरीकडे पाकिस्तानची ताकद गेल्या दोन वर्षात कमी झाली असून तो सातव्या स्थानावरून थेट बाराव्या क्रमांकावर पोहोचला आहे. ही आकडेवारी सांगते की जागतिक पातळीवर पाकिस्तानची लष्करी ताकद भारताच्या तुलनेत खूप कमी होत चालली आहे. आता बजेटबद्दल बोलायचं झालं तर भारताचं संरक्षण बजेट यावर्षी सहा पॉईंट आठ लाख कोटी रुपये होतं, त्यात नऊ पॉईंट पाच टक्क्यांची वाढ झाली आहे. पाकिस्तानचं बजेट मात्र दोन हजार दोनशे एक्क्याऐंशी अब्ज रुपये आहे, जे भारताच्या बजेट समोर खूपच कमी आहे. आता जमिनीवरील सैन्याबद्दल पाहूया. भारताकडे सध्या चौदा पॉईंट पंचावन्न लाख ऍक्टिव्ह म्हणजेच तैनात असलेले सैनिक आहेत, तर पाकिस्तानाकडे फक्त सहा पॉईंट चोपन्न लाख सैनिक आहेत. राखीव सैन्याच्या बाबतीतही भारत पुढे आहे. भारताकडे अकरा पॉईंट पंचावन्न लाख राखीव सैन्य आहे, तर पाकिस्तानकडे फक्त पाच पॉईंट पाच लाख. निमलष्करी दलातही भारत सर्वात पुढे आहे. आपल्याकडे पंचवीस लाखाहून अधिक निमलष्करी दल आहे, तर पाकिस्तानकडे फक्त पाच लाख. जमिनीवर भारताची ताकद कितीतरी जास्त आहे हे स्पष्ट होते. रणगाडे आणि लढाऊ वाहनांमध्येही भारत खूप पुढे आहे. आपल्याकडे चार हजार दोनशे एक आधुनिक रणगाडे आहेत, ज्यात टी नाईन्टी भीष्म आणि अर्जुन सारखे यासारखे दमदार रणगाडे आहेत. पाकिस्तानकडे मात्र दोन हजार सहाशे सत्तावीस रणगाडे आहेत. भारताकडे चार पॉईंट आठ लाख चिलखती वाहने आहेत, जी युद्धात खूप उपयोगी येतात, तर पाकिस्तानकडे या तुलनेत खूप कमी आणि जुनी वाहने आहेत. आता हवाई दलाची ताकद पाहूया. भारताकडे एकूण दोन हजार दोनशे एकोणतीस विमाने आहेत, ज्यात पाचशे तेरा अत्याधुनिक लढाऊ विमानांचा समावेश आहे. आपल्याकडे Rafale, Sukhoi thirty, M K I, Mirage two thousand आणि तेजस सारखे पॉवरफुल विमाने आहेत. पाकिस्तानकडे एकूण एक हजार तीनशे नव्याण्णव विमाने असून फक्त तीनशे अठ्ठावीस लढाऊ विमाने आहेत, ती बऱ्याचदा जुन्या तंत्रज्ञानाची. हवाई हल्ल्याच्या बाबतीत भारत कितीतरी पटीने सरस आहे. समुद्रातील ताकद पाहिली तर भारताचं नौदल दक्षिण आशियात सर्वात शक्तिशाली आहे. आपल्याकडे दोनशे त्र्याण्णव पेक्षा जास्त जहाज आहेत, दोन मोठी विमानवाहू युद्धनौका आहेत, तर अठरा पाणबुडे आहेत. त्यामुळे आपलं नौदल खोल समुद्रातही कारवाई करू शकतं. तर पाकिस्तानकडे मात्र फक्त आठ पाणबुडे आहेत आणि एकही विमानवाहू जहाज नाही. समुद्रात तर भारताला कोणती स्पर्धा नाही. भारताकडे एवढी मोठी लष्करी ताकद असूनही भारत नेहमी शांततेचा मार्ग निवडतो, कारण आपल्या संस्कृतीने आपल्याला हेच शिकवले आहे. पण जर कोणी आपल्या देशाच्या सीमांवर हल्ला केला किंवा आपल्या जवानांना आणि आपल्या नागरिकांना लक्ष्य केलं तर भारत निश्चितच गप्प बसणार नाही. पाकिस्तानने अनेकदा भारताच्या सहनशीलतेचा गैरफायदा घेतला आहे, पण आजचा भारत हा दोन हजार पंचवीसचा आहे, सामर्थ्यवान, अलर्ट आणि कोणत्याही परिस्थितीत तयार.
देशाच्या सुरक्षेसाठी आणि सन्मानासाठी भारत कोणतीही कारवाई करण्यास मागे पुढे पाहणार नाही. खरं तर युद्ध कोणालाच नको असतं, कारण त्यात दोन्ही बाजूंचं नुकसान होतं. पण जर आपल्या शांततेला तर कोणी धक्का लावत असेल तर भारत आपल्या संरक्षणासाठी शस्त्र उचलायला तयार आहे. वरील सांगितलेलं केवळ सैन्यांच्या आकड्याचं गणित नाही, तर आपल्या देशाच्या अभिमानाची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.